बाई, या मक्याचं खत टाकलंच नाही वाटतं या बाबूरावनी. काय करावं? ते खताच्या गोण्या एवढा महाग झाला, 266ची गोणी 400 रुपयाला झाली. काही खरं नाही. मंत्रालयात लोक रम्मी गेम खेळता म्हटल्यावर इथं कसे भाव वाढायचे नाही, कठीण आहे. अ बाबूराव, इकडे या.
हा
कुठे जातं काय माहिती माणूस. बरं झालं इथंच दिसले.
काय?
कुठं चालले होते एवढे लपून लपून?
ए जोडीदाराक चाललो होतो.
जोडीदाराकडे कशाला?
तर ये फोन केला त्यानं.
फोन केला होता असं? जेवण केलं का?
हा. केला.
काय खाल्लं?
हा, उसळ,
उसळ?
कोबीचा कांदा, कढी.
हा, मी वरण भात करायला होतं घरी.
नाही, मी एक खाल्लं.
वरण भात करायला होतं आणि तुम्ही हे कसं काय खाल्लं?
मग मी एकच काय खाल्लं मग.
बाई, ह्या बाबा सोबत राहू राहू मग याददाश्त कमजोर व्हायला बसली. बरं जाऊ द्या, एक काम करा.
हा.
त्या आपली पिनी नाही का, पिनीची सासू वारली.
हा. मग?
हा, तिकडे जायचंय.
हा.
आता ते तुमचं भाऊ गेलेले ते सामान आणायला.
हा.
हा, आणि मी काय म्हणते ऐका ना, ते मौतीच्या सामानाला 1000 रुपये दिले त्यांना आता तुमच्या भावाला.
हा. हा का?
हा, आणि दुसरं महत्वाचं, 5 लिटर तेलाची कॅन घेऊन या, 2 किलो शेंगदाणे आणा, 1 किलो साखर आणा, चहा पावडर आणा, आणि एक चहा पावडर आणि 1 किलो साखर वेगळी आणा.
बर. हा. हा.
ते मौतीच्या ठिकाणी द्यावं लागेल ना आता.
हा.
हा, आठवणीने काय काय सांगितलं मी?
ये बाय, तुपाचा डबा, हा, खडी साखर, गुलाल, बुक्का आणि तंबाखू.
आ! काय ये बुक्का कशाला मागा कपाळाला का तोंडाला लावून हिंडायचा तो बुक्का?
काय?
गुलाल कशाला मागा? एखादा सत्कार करायचा का गुलालाला? तूप काय मला जाळायचंय का?
ला.
ती तंबाखू काय मी खाते का? काय चाललंय हे?
तू तुम्हाला आण म्हणा.
अहो, 5 लिटर तेलाचा डब्बा आणा, 2 किलो शेंगदाणे आणा, 1 किलो साखर आणा, चहा पावडर आणा घरच्याला, आणि 1-1 किलो साखर आणि एक चहा पावडरचा पुडा वेगळा आणा.
हा.
त्या मौतीच्या ठिकाणी आपल्याला द्यावं लागेल.
हा.
आठवणीने. आणि जा आता.
पैसे?
पैसे तुमच्या खिशामध्ये ऑलरेडी 500 रुपये ठेवलेले आहे मी.
बर.
आता एवढं कळायला पाहिजे, 500 रुपयामध्ये एवढं सामान येईन का? चांगली उधारी, बरं नशीब सांगितलेलं राहते दुकानात उधारी म्हणून जा. कायच करा या बाबाला, हा माणूस बायको कशी विसरत नसन, सगळं गाव विसरून येतंय. काही खरं नाही बाई, देवा वाचव मला. त्यांचा लहाना भाऊ बरा आहे म्हणून बरं आहे, एक तर एक नवरा तर विसर भोळा आणि तो भाऊ एक येडपट. कसं होईल तो भाऊ. चाल सुनते, घे काम करून.
बांबू सांगितले 3 खिरडी बांधायला, तुपाचा डबा आणि लाया पोतभर आणि चिल्लर 50चे 10 10 10 5 पैसे, हा. बुक्का गुलाल.
अरे बाबूराव काय चाललंय, कुठे चालला?
थरडे आणायला.
का आला?
वहिनीने सांगितले.
का आला? कोण काय गेलं काय कोण?
काय ते म्हणा कोणतरी गेलंय म्हणा, या बाजार करून आणा म्हणा.
अरे काय तुझ्या डोक्यात चक्रम तर नाही झाला तू?
काय
काय बाजार हा? हा
बरोबर आहे ना, पोतभर लाया, चिल्लर 50 रुपयाची आणि गुलाल बुक्का, हार सांगितले, नवा कपडा सांगितला, नवा कपडा सांगितला, सुतळी सांगितली पावशेर, 3 बांबू
हा मग हा हा हे का लागत तुला कळत का? का लागत?
वहिनीने सांगितले.
काय काय पण कोण गेलं?
काय माहिती आता तर कोण गेलं काय माहिती, 3 बांबू ते सांगितले.
हा नाही नाही तुझ्या डोक्यात फरक पडला.
तुपाचा डबा, तूप
हा देऊ का तू एकूण दोन जाडू नाचा.
आणि डिझेल, वैरणीची पेंडी.
हा अरे चक्रम झाला का? कोणी गेलं का काय?
काय माहिती.
हा
वैरी म्हणे एवढं घेऊन या म्हणा.
नाही नाही परत विचारून घ्यायला लागलं तर.
घरी वापरायला.
हा घरी वापरीत्या काय त्या वस्तू?
घरी वापरायला. हा
अरे तू डोक्यात आऊट झाला बरं का बाबूराव.
मला सांगितलं तसं रस्त्याला म्हणा चाललो मी.
नाही नाही काय नाही नाही तू परत विचारून ये जाऊन.
ते म्हणा परत काच परत गेल्या मारेल ती.
मारील? नाही नाही परत जाऊन ये.
आणि 500 रुपये दिले बाजारला.
500 रुपये तर होईल बाजार, पण तू विचारून ये.
हो ते केळी केवढं भेटेल? मडकं मडकं
मडका काय 50 रुपयाला भेटेल.
हा ना,
हा
जातो घेऊन मग.
नाही नाही तू विचारून ये.
हा काय विचारायचो नाही रे,
होय होय परत जायचं. नाही नाही तू चक्रम झाला, तू डोक्यात सटकला तू आता.
नाही रे, मी बरोबर चाललोय.
चाल रे चाल तू बाकीचं हे सामान का आलाय माहिती का?
काय काय
मौतीला हे सामान लागत आहे.
मग तिने सांगितले मग न्यायला पाहिजे ना.
कोणी गेलं मग आम्हाला काय गावात कळलं नसतं काय?
फोन लावून पाहिजे तू वय.
काय काय फोन लावतो
मग वहिनीने कसं काय सांगितलं?
तू? परत विचारून ये, नाही तर सामान नको नेऊ.
काय
हे सामान मग तिथे राहत.
गप काही नको काही
काय पाय नाही तर तू आता जाय बरं आणायला.
नाही नाही, मी चाललो आणायला.
काय आज डोक्यात आऊट झाला बरं का.
हा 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 या वेळेला पाणी हिरीला एकदम भारी लागलेलं आहे. मस्त भरली हिर. असा पिकाचं सोनं करतो, टारारून वन करून टाकतो एकदम मस्त. मका असा पैसे कमवताना दणकट. हा हा मस्त भारीच काम होऊन जाईल एकदम. आ लय भारी. सोनं आहे सोनं आपलं. आ लय भारी काम झालं.
का हो बाबूराव?
गणपतराव काय करते?
हा
काय जीव देऊ राहिला काय?
अरे जीव कशाला देऊ, तुम्ही कुठं निघाले?
मी निघालोय बाजाराला.
कुठं? बाजारला?
हा.
हो का?
हा.
काय चाललंय अजून नवीन?
हा, नवीन काय चालायचं, पाऊस चाललाय.
काय चाललंय नवीन? पावसाने आले का शेतकऱ्याचे हाल झालेत बाबा, काय सांगावं.
हा
पावसा पाण्यात आपण पिकं पिकवायची, हा कसे हाल असतात आपले. हाल अपिष्टा करून आपलं सगळं सोनंचं अन्न शिजवायचं आपलं.
तो ये रे, लय पाणी आलं रे.
हा मग आता बघा कसा कसा दणकट बिझनेस करतो मी, एकदम धंदा मार्केटच उधळून टाकतो एकदम.
हा हा हा.
<laughs> कशाला रताळ लाव, मका लावलेला आहे ना, रताळाचं झालं तर श्रावणात करू आता काहीतरी नवीन.
रताळ लाव तू, रताळ काय मग रताळ लाव, काय गाजर लाव.
नाही कोथिंबीर लावलेली आहे.
हा का?
हा अख्ख्या ह्याच्यात वावरात कोथिंबीर टाकली आता, नाही का?
बरं.
तुमचं अजून
काय नाही, बाजाराला चाललंय वहिनी, बाजाराला चाललंय.
बाजारला काय आणायला पाठवलं होतं?
पाठवलं 3 बांबू,
बांबू? बांबू कशाला?
बुक्का गुलाल, डवळा कपडा.
काय झालं घरात? कोण वारलं का घर काय घरात?
काय माहिती ते म्हणे घेऊन या म्हणा.
घेऊन या. अगं बाई, हो का?
बाजार सांगितलं. तुपाचा डबा, मडकं,
अरे देवा, आपल्या कानावर तर काय आलं नाही, काय कोण गेलं का काय?
एक एक पोताभर लाया, चिल्लर 5-50 रुपयाची.
हा अरे देवा, वहिनी काय बोलली नाही बाबा आम्हाला? तुमच्या घरातून काय निरोप बिरोप नाही आलं? कोण गेलं का काय?
नाही, माग 500 रुपये दिले, ते म्हणे जा एवढाच बाजार करून आणा म्हणा.
500 रुपये? अहो काय डोकं आहे का ठिकाणावर?
हा काय
काय बाबा आयुष्यावर विसरतच चला, काहीतरी वेगळं सांगितलं असेल बाबूराव तुम्हाला.
हार कोण भेटत हार?
हार?
हा
हार आता बाजारातच मिळतील ना हार. हे एक काम करा तुम्ही, काहीतरी आहे ना, काहीतरी घोळ वाटतंय मला तुमच्या ऐकण्यात किंवा सांगण्यात.
काय
वहिनीच्या काहीतरी फरक झाला असेल, तुम्ही चुकीचं काहीतरी ऐकलं असेल बरं का?
नाही, तिनं मला बरोबर सांगितले.
नाही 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 नाही, काहीतरी चुकीचं ऐकलंय तुम्ही, 100% चुकीचं ऐकलंय तुम्ही.
अहो तिने सांगितल्यापासून आहे ना मी रस्त्याने म्हणत म्हणत आलोय, म्हणजे ध्यानातून जाऊ नये म्हणून. 3 बांबू,
काय अहो दरवेळेला विसरता तुम्ही बाबूराव.
सुतळी, हा सुतळी राहिली बा, सुतळी पावशेर, सुतळी पावशेर.
सुतळी देवा परमेश्वरा, आता या माणसाला कसं समजवायचं?
हा
ऐकलं का बाबूराव, या गोष्टी आहेत ना अंतयात्रेला लागत असतात.
हा हा हा
हा अंतयात्रा म्हणजे काय कळलं का?
हा मग जत्रा जातात ना.
काय एखादं अहो यात्रा, ती यात्रा नाही, मढीची यात्रा, देवीची यात्रा, जत्रा, ते तसलं काही नाही.
हा तिकडे जायचं ना मग. मग
मी सांगतोय अंत, अंत म्हणजे काय? शेवट. आयुष्याचा जो ज्यावेळेस शेवट होतो ना माणसाचा, त्याला अंतयात्रा म्हणतात.
हा
एवढं तर माहिती आहे ना का? तेही विसरले.
हा
हा तर माणूस ज्यावेळेस मरतो ना, मेल्यानंतर जे काही साहित्य लागतं ना त्या माणसाला पोहोचवण्यासाठी, त्या गोष्टीचं तुम्ही लिस्ट बनवलेली आहे.
हा हा नाही, मला गाडी येणार न्यायला.
गाडी?
हा ते मग वहिनी मला गाडी देते पाठवून पोचायला.
आता गाडी कशाला येणार आहे? कशाला गाडी? बाबा या माणसाच्या नादात आहे ना सगळे मी विसरून जायचो आता. तुम्ही काहीतरी ते बघा, तुमच्या वहिनीला विचारा काय खरं काय खोटं. हा तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय.
नाही भाऊ, मी त्याला ऐकणार नाही बाबा, मला जेवढं सांगितलं तेवढं घेऊन जा तुम्ही.
अरे देवा, बाबूरावचं काही खरं वाटे ना मला. बघा काय तुम्हाला योग्य वाटेल ते निघा.
जाऊ दे तो जाऊ परत मला वहिनी बोलाल माहिती का, वहिनी बोला मग घरी गेल्यावर.
बाजारात जायचं मला, तर शेतीचं काम करायचंय. हा वहिनी काय बोलेल?
पैसे का बरं आणलं नाही तुम्ही साहित्य?
नेमकं काय आणायला सांगितलं होतं?
येस ना.
नक्की का?
हा.
काय बोलावं बाबूराव, अख्ख्या गावामध्ये अँटिक पीस म्हणजे तुम्हीच, बाकी दुसरं कोणीच नाही. अवघड आहे बाबा, जरा नीट तुम्ही विसरायची सवय जरा एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे दाखवा. सगळं विसरत चाललेत.
3 बांबू, 3 बांबू, पोतावर लाया, 50 चिल्लर, सुताळी पावशर, एक मडकं.
अरे देवा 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 देवा, या माणसाचं काही खरं नाही बाबा. हा हा हा, पाहिली काय चितारा?
हा बोला ना, किती दिवसाचं तुम्ही कॉल नाही करत आहे, कुठे गडबड आहे? मग अहो, बायकोची काय आठवण आहे का नाही तुम्हाला? अहो करत जा कॉल. इथं मी एकटी बोर होऊन जाते दिवसभर, ते काम शेताचे काम हे करा ते करा, काय करू मी एकटी बोर होऊन जाते मला फार.
काय करू राहिली इकडे तू?
काय बाबूराव,
हा हा काय करू राहिली?
काय झालं? अहो बोलत होते नवऱ्यासोबत.
अगं मी नवरा आहे तावाला, कोणता नवरा आणला तो?
हा
हा तुम्हाला बायको आहे ना.
तुम्ही मजाक बंद करा बरं.
काय आता मजा करू राहिलं का?
सर्व गावासमोर माझं लग्न झालंय, माझा नवरा दुसरा आहे, तुम्ही काय नवरा नवरा?
नाही नाही, माझ्या बरोबर होईल लग्न.
हा हा पागल बिगल झाला का?
मग आपण एका घरात राहत नाही का आपण?
शी, तुम्ही काय माझा नवरा नाहीये?
हा शी, हा गप येडपण न करू.
तुम्ही माझ्या लग्नात होते बाबूराव, तुम्हाला आठवत नाही का?
नाही नाही, मीच हात धरला तासा.
हा
हा अंतरपाटामध्ये.
मी विसरू ते
आणि तू तू तो धरत नाही का?
नाही. तुम्ही काहीतरी तुम्ही दवाखान्यात जाऊन या, तुम्हाला आजारी वाटतं काहीतरी.
म्हणजे नाही नाही, येडपण न करू.
अहो तुम्ही काहीतरी आजारी पडलेले आहे, माझ्या डोकं नका खाऊ.
तू माझी बायको आहे. हा बाय, हा बाय, ऐक ऐक.
हा? नाही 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 नाही, ओ नाही नाही नाही, तुम्ही अहो माझा नवरा दुसरा आहे. ओ तुम्ही येडे झाले बाबूराव, येडे झाले.
नाही नाही, चाल तू घरी, चाल चल चाल घरी, चाल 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 तू, चाल घरी, चाल घरी,
मी नाही तुम्ही, अहो पागलसारखं नका. नाही नाही मी नाही, येडे झाले काय तुम्ही? बाई अहो तुम्ही डोक्यावर पडले का? अहो तुमची बायको घरी आहे.
चाल. फिरायला नेलं नव्हतं का? सांग मग.
कधी फिरायला नेलं होतं? आम्ही माझ्या नवऱ्यासोबत, तुम्ही सोडा हात पहिले.
तुला काय काय नाही दाखव, तुला काय काय नाही दाखवलं सांग बरं.
नाही नाही तुम्ही हात सोडा बरं पहिले.
हा नाही, मी नाही सोडणार. ऐक ना, नाही नाही, तूच माझी बायको.
नाही हो तुमची बायको घरी असेल, तुम्ही मला काय नका. थांबा, मी ना नवऱ्याला कॉल करते, थांबा थांबा.
नाही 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 नाही, येडपण नको करू.
नाही नाही नाही, अहो सोडा ना, सोडा मला जाऊ दे.
येवाय मारेल बरं का मग मी मारेल.
तुम्ही डोकं खटक्यात पडलेला आहे.
हा
तुम्हाला आठवत नाही का काही तुमची बायको काय?
नाही, तूच आहे मावाली बायको, तूच आहे.
हा काय माणूस आहे? मी नाही बाबा तुमची बायको.
नाही तूच आहे.
माझं नवऱ्याचं नाव काय? तुम्ही बाबूराव आहे. तू सगळ्या जगाला माहिती आहे माझा नवरा दुसरा आहे. तुम्ही कसे येड्यासारखे करताय?
नाही नाही, तो नाव बरोबर आहे ना.
माझ्या सोडा जाऊ दे, मी चालले.
इकडे ये,
अहो तुम्ही का पागलसारखं करता ते?
इकडे कुठं चालले?
अहो अहो, दूर राहा, दूर राहा, दूर राहा.
चल आपण फिरायला जाऊ, चल चल.
अरे काही लक्षण नाही हा मागं.
त्याच्यामुळे तू नाराज झाली. चल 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 फिरायला, तुला फिरायला चल.
नाही हो, असं काही नाही. कुठे घेऊन चालले तुम्ही मला? अहो नाही, मला नाही यायचं फिरायला. अहो तुम्ही माझा नवरा नाही हो, माझा नवरा गेलेला आहे बाहेर गावी.
नाही तू आज या बाय खोटं बोलत बघ तू माझी.
अहो अहो नाही हो, माझा नवरा नाशिकला गेलेला आहे हो, इथं नाहीये माझा नवरा.
चाल तू घरी, चल चाल घरी, चल तू घरी चल.
हा का माणूस काय खटकाय काय?
म्हणजे बाबूराव कधी आता घरी सामान आणायला लावलं यांना, काही खरं नाही बाई या बाबाचं. बायको दिली
का हो, काय चाललं?
काय नाही, झाडून घ्यावं म्हटलं.
हां.
बाबुरावची वाट बघत होते केव्हाची, कुठे गेले काय माहिती.
माझी रस्त्यात भेट झाली ना, तर ते मला म्हणी तीन टोकर, सफेद कपडा, गुलाल या वस्तू आणायला सांगितलं.
हा.
म्हणलं या का आला बा काही कोणी, आता आम्ही गावात राहतो इथं, आम्हाला काही गेलं का काय?
अहो त्या वस्तू नसेल सांगितल्या, ती साखर शेंगदाणे सांगितले त्यांना.
अहो हा तो ते सुद्धा विचारलं केळी केवढ्याला आहे ना, आमकं केवढ्याला आहे ना सगळं.
अहो खायची केळी म्हटलं असेल त्यांना, वाटलं असेल घरी खायला घेऊन जा केळी बिळी.
नाही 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 नाही, तुम्ही परत विचारा, नाही तर मला आहे ना, मला भेट झाल्यावर मला ते गुलाल ना आता हे मुरमुरे न हे का आला.
आता बाई काय करावं या बाबुरावला, खरंच तिरडी बिरडीचं सामान घरी घेऊन येतं काय माणूस आता.
हा ते ते करायला बसला ते मी त्याला म्हणलं अरे बाबा.
अहो काय झालं, मी त्यांना सकाळी काय बोलले माहिती का, मग ते म्हणे हे काम मला सांगते का शेंगदाणे ते आणायचं.
हा हा हा
मी त्यांना म्हटलं अहो तुमचे भाऊ मावतीला गेलेले, त्यांना तिकडे ते सामान आणून द्यायचं होतं तिरडीचं, ते लागतं ना ते, आणि तुम्ही एक काम करा म्हटलं तेल बिल घेऊन जा. ते आता म्हणे पैसे, आता 500 रुपये त्यांच्या खिशामध्ये मी खर्चायला ठेवले होते सकाळी, कारण ते मला बोलले होते की माझ्या भावाच्या खिशामध्ये पैसे ठेव. त्यांना 500 रुपये दिले आणि आपला किराणा तर उधारच असतो दुकानामध्ये, महिन्याचे आपण पैसे देत त्याला.
हा.
मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता ते तिथे गेल्यावर करतील. आता काय माहिती बाई किराणा बी येतो का नाही, का तिरडीचं सामान घेऊन घरी येता.
अहो काहीच नाही, त्याला म्हणलं तुझ्या डोक्यात फरक पडला का काय, म्हणलं बाबा हे
एखाद्याचं लग्न असलं ना ते दाव घालायला चुकायची नाही त्या माणसाचं जिवंतपणी.
नाही नाही नाही, ते ते तुम्ही आहे ना लवकर त्या दुकानदाराला फोन करा, नाही ते
लय अवघड आहे बाबा, लयच अवघड आहे. कुठे गेलेत काय माहिती आता.
हा ना, मला तर इतकं डोक्या म्हणलं तुम्हाला कधी भेटल.
ते आले आणि ही बाया कोण आली त्यांच्यासोबत?
हा
अगं बाई आता कोण असं बरं हे सांगा बरं तुम्ही.
या काय कोण आहे काय नो,
अवघडच कठीणच काम आहे बाबा.
कोण आली काय नो, अरे अरे त्या
अहो, सोडा ना माझा हात.
चल
अहो, कधीच काय
ए
चल या माय बायको,
धरून आणले? अहो बघा ना.
आ आणि मारायला गेलेली
बायको
हो
कोण आहे?
माय बायको आली इकडे
बायको आली?
अहो, हात सोडा, हात नका लावू, हात नका लावू, हात सोडा.
बायको.
हो, तुम्ही एखादा गोळाचा रट्टा आणाय.
ए बाई तुला कोणी भेटलं नाही का दुसरं? आमच्या माणसाच्या मागं लागून आली.
अहो नाही हो, हेच माझ्या मागं लागले. मी माझ्या नवऱ्यासोबत बोलत होती.
तिचा नवरा आहे ना मी.
नवरा आहे आणि तुम्ही कधी लग्न केलं?
मग तुला का माहिती आहे का वहिनी?
बाई काय बोला बघा बरं आता कांगणे भाऊ यांना.
मी म्हणलं ना तुम्हाला सांगितलं, हा याच असं सांगत होता मला.
नाही हो ताई, हे नाही का मला घेऊन तिकडून ते ओढत ओढत कधीच म्हणते की तूच माझी बायको, तूच माझी बायको. हे आजारी आहे का?
ए बाई त्यांची बायको.
या बाय मा टी शर्ट आणि तुला साडीचा कलर एकच आहे. हा आपण दोन नवरा बायको. मी आंबा तू आंबाबाई. चल
त्या बा
बाई ग.
नाही, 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 नाही.
पप्पी दे, पप्पी दे.
आ बाबूराव, अहो ती दुसऱ्या कोणाच तरी बायको आहे, तिचं वय बघा, तुमचं वय बघा.
अरे तुझ्या डोक्यात फरक पडला बाबूराव, तू काय कोणाच्या बायका घेऊन येऊ राहिलाय?
अहो, तुम्ही असे पेशंट बाहेर नका पाठवता हो, दुसऱ्याचं हे होतं किती टेन्शन
हा
अगं बाई त्यांना घरात ठेवलं का ते दरवाजे बिरवाजे तोडून ठेवतात ते, मग काय करायचं?
झालं. मग दुसऱ्याला ताण झाला ना. हा हे तर डायरेक्ट माझ्या गळ्यातच पडले आज उद्या तर काही दुसरं करून ठेवतील, एखादी बाई प्रेग्नेंट करून ठेवतील बाबा.
बाई काय बोलती बाया ही बाया बी.
नाही नाही.
शांत बसा.
काय चाललंय बाबूराव हे? अहो तुमची बायको माहेरी गेलेली आहे, तिला घेऊन या.
बायको.
तुमचा हा विसरभोळापणा बंद करा. असं कुणाला त्रास देणं चांगलं आहे का?
कधी गेली?
कधी गेली?
बाई अहो ती माग दिवाळीलाच गेलेली आहे, तुम्ही तिला आणलं का ते सांगा.
आली नाही का अजून?
तुम्ही ना यांना एखाद्या डॉक्टरला नेऊन दाखवा, किती ताण झाला हा.
हा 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 याला आहे ना, या बाबूरावला आहे ना, इकडे जाऊ द्या.
डोकं दुखू राहिलं ते सकाळपासून. अहो मी तुमची बायको नाही असं नका बघू माझ्याकडं.
हो,
बाई बाबूराव तुमच्या पाया पडते हो, तुम्ही घराच्या बाहेर निघूच नका.
का?
दवाखान्यात ऍडमिट करा तुम्ही, दवाखान्यात ऍडमिट करा, दवाखान्यातच ऍडमिट केला पाहिजे.
नाही कांगणे भाऊ काय केलं पाहिजे सांगा बरं. असं पेशंट गावकऱ्यांना किती त्रास आहे आता हा.
मग हा,
आज ती पोरगी आणली, उद्या एखाद्याची बायको करून घरी घेऊन आले मग.
उलट ती गरीब आहे पोरगी म्हणून ते ऐकलं.
माझ्या नावावर चांगलं मला मारण आणि यांना बी मारण, जिवंत नाही सोडणार जर कळलं तर.
हा, मग एखादा हातपाय मोडून टाकील.
का दारू बिरू पिऊन आले काय तुम्ही? आणि मग मग काय तमाशा हा बाबूराव?
मी पेत नाही.
यांना भयंकर काहीतरी आजार झालेला आहे, त्याच्यामुळे असं वागतात हे.
हे बाई जाय तू जाय.
बाई नीट सांभाळा, असं कुठं बी गळ्यात घाल.
थांब ना.
तेव्हा तुम्ही मला भेटले का?
हा बाबूराव कुठे चालले?
बायको का?
बाबूराव ती तुमची बायको नाहीये, ती दुसऱ्या कोणाची तरी बायको आहे.
बायको नाही ती लय रट्टे खायची एखाद्याचे बाबा पोटभर.
कांगणे भाऊ एका दवाखाना बघा ना, दवाखान्यात नेऊन घाला.
हा, दवाखान्यातच नेऊन घाला आता आज संध्याकाळ.
मी नवऱ्याला सांगून द्या रे बाबा, मी हे काय सांभाळणार नाही, एका दिवशी आपद यायची काम आहे घरी.
हा, नाही नाही, आपद म्हणजे चांगला आपद आणतील.
काय दातड काढता बाबूराव तुम्ही?
<laughs>
काय लाज वाटत आहे का तुला?
काय हे असं?
काय दातड काढितो काय तू?
तू का आला इकडं? तू का आला इकडं?
ते ते सांगितलं मला रस्त्याना,
आणि तुम्हाला
काय तुला काय केळं सांगितले?
बांबू आणायला चाललो, गुलाल आणायला.
नाही, तुला तुला केळं सांगितलं का मी?
काय केलं सांगितले का म्हणजे?
मग जे सांगितलं ते सांगितलं ना.
हा मग काय
मी काय आणायला लावलं दुकानातून बाबूराव?
आणले ना, तिकडे टाकले ना.
काय
मस्त ठेवून येऊ सामान.
काय कशाच?
तो सांगितलं ते.
एक काम करा, त्या मसनवाटीवर सामान नेऊन टाकलं ना, मला न्या आणि जाया तिथे एकदाच.
म्हणजे
ते सामान कशाला सांगितलं होतं? कोण सांगितलं होतं?
आता तो सांगितलं बांबू आणा, तूप आणा, सुताळे आणा, गुलाल आणा, बुक्का आणा.
या बाई असं आहे, तुम्हाला सांगितलं ना.
कोरमाराचं एक पोत आणलं डायरेक्ट. आणि चिल्लर आणली, चिल्लर चिल्लर 50 रुपयाची आणली.
त्यात काय पुरायचं काय मला एक पोता आणायला?
आणि गज हार आणले, हार
काय गळ्यात घालून हिंडायचे का ते?
ते टाकावं लागत आहे ना.
बाबूराव मी तुम्हाला एक तेलाचा डब्बा सांगितला होता.
हा तो तुपाचा आणला, तुपाचा. तेल नाही भेटलं म्हणजे पटकन पेटल.
खरंच मला पेटायची वेळ आली भाऊ. कांगणे भाऊ एक काम करा, तुम्ही एखाद्या येडाचा इस्पितळा बघा ना, बाबाला नेऊन घाला, डोक्यात फरक पडेल या.
नाही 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 नाही, लगेच नेऊ त्याला.
मीठ नाही वापरायला सांगितलं, ते म्हणा तुपच वापर.
हा, नाही तर असं करू बरं का, गोटेवाडीला डाव द्या त्या इकडं, या वावीजवळ गोटेवाडी तिकडे आहे ना, डाव द्या त्या.
वा.
आजच्या नंतर तुम्ही घराच्या बाहेर निघायचं नाही, तुम्हाला सांगते. तुमचं आहे ना यांचे हातपाय बांधावं कांगणे भाऊ, आणि यांना घरामध्ये नेऊन बांधा चांगलं.
हा.
ए,
हा बांधा चांगलं, बांधा चांगले, आणि बिलकुल घराच्या बाहेर निघाले नाही पाहिजे आता हे.
थांब रे, थांब. थांब थांब. हा हा, निघणारच नाही तर.
काय केलं मी?
हो काय गरज आहे गावकऱ्यांना, किती त्रास आहे तुमचा.
काय मग सोपं आहे का?
500 रुपये रोख दिले त्याला
हा.
हा
आणि 500 रुपये उधार. मडकं आणलं बरं का, मडकं आणलं.
या बा, या बा.
बांधा ना घरात नेऊन.
हा, चाल,
काय?
बाई काय करावं, दुसऱ्याची बायको.
इकडे बांधून टाकी तू.
शेंगदाण्याने ते सांगितलं तर मैतीचं सामान कसं, कशी ती बायको नांदायला येईल. खरी गोष्ट आहे. लग्नाच्या अगोदरच तिला सांगितलं असतं तुझा नवरा असा विसर बोळा आहे तर काय त्या पुरीचं बी आयुष्य बरबाद झालं असतं. आणली करून गेली 6 महिन्यात निघून, बाबा उघड्यावर आणि पोरगी उघड्यावर, तिला लग्नाचा कलंक आणि याचं आयुष्याचं वाटुळं. मित्रांनो ही गोष्ट खरंच आहे बरं का. तुम्ही तुमच्या पोरांना काय आजार असतात ना ते पोरीवांना ना सांगायला शिका जरा. पोरीला लग्न करून आणतात पार, मग नंतर पोरीला 6 महिने कळतं का आपला नवरा येडा आहे म्हणून, त्याच्या डोक्यात फरक पडेल, त्याला ऐकायला येत नाही, त्याला विसरायची सवय. ही 6 महिन्यानंतर कळालं त्या पोरीने काय करायचं? अहो तुमची पोटची लेक बाळ काय आणि दुसरं कोणाची काय, कशाला कोणाचं वाटोळ करता? आणि आज बघा या बाबूरावने दुसरी एका कोणत्या माणसाची बायको पळून आणली होती, काय तर म्हणे माझी बायको आहे. हे पण लक्षात नाही. साखर शेंगदाणे सांगितले मैतीचं सामान घेऊन आले, कशाला पाहिजे हो असे माणसं सांगा बरं. असे माणसं कोणाला असा आजार असेल ना त्यांना घरातच बांधून ठेवा, घराच्या बाहेर काढू नका, कारण गावकऱ्यांना हा केवळ त्रासच आहे, असा त्रास झाला नाही पाहिजे, एवढी सगळ्यांनी काळजी घ्यायची. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? विसरभोळा नवऱ्याचा म्हणा, दिराचा म्हणा, आता दिराचं कॅरेक्टर केलं तर दिराचंच म्हणतात, विसरभोळ्या दिराचं कॅरेक्टर तुम्हाला कसं वाटलं बाबूरावचं नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकची आशिक कॉमेडी.